आज आपण 1 लिटर दुधापासून खव्याचे पेढे बनवतोय आणि हे बघा, घरीच दूध आटवून मी बनवलेले आहेत आणि किती छान असे पेढे झालेले. बाहेरची मिठाई आणल्यानंतर आपल्याला माहीतच आहे की मिठाई आपल्याला कशी भेटते. तशीच मी ही गणपती ज्या दिवशी येणार ना त्या दिवशी मिठाई घेऊन आली आणि माझ्याकडे वेळ पण नव्हता त्यामुळे, आणि ती कशी होती तुम्हाला वेगळं सांगायलाच नको, पण जाऊ दे म्हटलं आता बाप्पा 10 दिवस आहेत तोपर्यंत दररोज एक नवीन काहीतरी गोडाचा पदार्थ बनवायचा. आज प्रसादासाठी पेढे बनवायचे ठरवलेले. इकडे स्वयंपाक चालूच होता, 1 लिटर दूध आटवण्यासाठी ठेवलेलं. मंद आचेवरती दूध छान असं आटवून घेतलं आणि तुम्ही इथे पाहू शकता थोडंसं दुधाचा खवा बनला की त्यामध्ये 1 वाटी साखर घालायची आहे. 1 लिटर दूध असेल तर 200 ग्रॅम तर साखर पुरेसे आहे. मिश्रण छान एकजीव होईपर्यंत परतून घेतलं आणि दोन्हींचा छान असा गोळा झाला की गॅस बंद केला आणि थोडीशी वेलचीपूड त्यामध्ये घातली. केशर नव्हतं त्यामुळे घातलंच नाही. थंड झाल्यानंतर छान असे पेढे बनवून घेतले आणि खरं सांगायचं म्हणजे बाप्पाला आवडतील असे मौसूद मोदक जसे बनवतो तसे पेढेही झालेले, बिना भेसळयुक्त असे हे पेढे बनवायला सोपे असणारे, झटपट होणारे. हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. पेढे तर छान मौसूद आणि चवीला पण खूप छान झालेले, हे बघा. आणि बाप्पासाठी प्रसादासाठी बनवलेले पेढे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा.